भारतीय जनता पक्षाच्या वतीने केंद्रीय तपास यंत्रणांना हाताशी धरून सूडबुद्धीने अनेकांवर कारवाई केली जात आहे. नुकतेच ईडीने अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्यावर कारवाई करत विनाकारण त्यांना अटक केली असल्याचे सांगत महाविकास आघाडीने या कारवाईचा अनेक ठिकाणी निषेध केला आहे. सिन्नर तालुक्यातही नवाब मलिक यांच्या समर्थनार्थ असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी सिन्नर तहसीलला निवेदन दिले आहे.
राज्यात भाजपाला टाळून महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाल्यापासून केंद्रात सत्तेत असणाऱ्या भाजपाकडून हेतुपुरस्सर महाविकास आघाडीच्या नेत्यांची बदनामी व खोटे आरोप करत प्रतिमा मलिन करण्याचा कटकारस्थान सुरू असून या सर्व यंत्रणांना उघडे पाडण्याचे काम महाविकास आघाडीचे मंत्री नवाब मलिक यांनी केल्याने त्यांच्यावर सूडबुद्धीने ईडीची कारवाई करण्यात आली. कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता त्यांना पहाटेच्या सुमारास अटक करण्यात आली. या घटनेचा आता सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. राज्यभर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून अटकेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर येथेही महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून केंद्र सरकारच्या या धोरणांचा जाहीर निषेध करत तसेच निवेदन सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, शहराध्यक्ष सुभाष कुंभार, प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, युवा तालुका अध्यक्ष जयराम शिंदे, राजेंद्र चव्हाणके, नारायण शेठ वाजे, हरिभाऊ तांबे, पांडुरंग वारुंगसे, पंकज जाधव, बाळासाहेब कमानकर, अशोक मोरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, संतोष शिंदे, मल्लू पाबळे, बापू गोजरे, योगेश आव्हाड, सुनील दातरंगे, सचिन देशमुख, प्रवीण कोकाटे, दत्ता हांडे, सुनील कानडी, अजित पैलवान आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी सिन्नर तहसीलदार कार्यालयासमोर केंद्र सरकारच्या विरोधात त्यांनी जी सूडबुद्धीने नवाब मलिक साहेबांच्या यांच्या विरोधात जी कार्यवाही केली, अशी अनेक कार्यकर्त्यांवर किंवा नेत्यांवर कारवाई होत असताना जनतेने सर्व काही नुसतं बघत राहायचं काही बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा लोक आता प्रत्यक्ष मैदानात उतरून नवाब मलिक साहेबांना आणि केंद्र सपोर्ट करताना केंद्र सरकारच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि मी केंद्र सरकारच्या निमित्तानं जाहीर निषेध नोंदवतो आणि अशा सूडबुद्धीने होणाऱ्या कारवाया त्वरित थांबाव्या अशी विनंती करतो.
मालाचे भाव 200 रुपयापर्यंत जाऊन पोहोचले, त्याच्यावर चर्चा होत नाही. जो कोणी आवाज उठवायचा प्रयत्न करतो त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. आणि म्हणून सातत्याने लोकांची दिशाभूल करणे, सातत्याने जातीयवादावर लोकांना भडकून देणे, सातत्याने धार्मिक तेढ निर्माण करणे, अशा पद्धतीचा कार्यक्रम आणि एक स्वतंत्र अजिंठा हे आमच्या या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवला जातो. आणि जेव्हा जेव्हा आम्ही याला तीव्र विरोध करतो, आम्ही या ठिकाणी हा जो आपल्या देशाला अत्यंत घातक असा विचार आहे, तो हाणून पाडण्याचा प्रयत्न केला जातो. त्या त्यावेळेस आमचे तोंड दाबले जातात, आमच्यावर चुकीचे गुन्हे दाखल केले जातात आणि अन्याय केला जातो. आणि म्हणून समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. हा जसा गांधींचा देश आहे तसा तो शांततेचा प्रतीक आहे. त्या प्रतीकाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. समाजामध्ये पर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे की सातत्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही सामंजस्याची भूमिका, कोणत्याही प्रकारे विचाराची लढाई केली जात नाही. कोणताही मुद्दा आला का त्या ठिकाणी आपण एक विचारावं, जनतेने एक विचारावं, यांनी भलतेच मुद्दे निर्माण करावे आणि जनतेच्या प्रश्नावर कधीही भाष्य करायचं नाही, स्वतः संसदेत कधी बोलायचं नाही, कोणत्या प्रकारच्या मुद्द्यांवर चर्चा करायची नाही. लोकांना सातत्याने जातीयवादामध्ये, धार्मिक आंदोलन करण्यामध्ये आणि अशा पद्धतीने गोवून ठेवायचं तर त्यांच्या मूलभूत प्रश्नापासून त्यांना दूर लोटण्याचं काम हे शासन सातत्याने करत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या ठिकाणी संघर्ष निर्माण होतो तेव्हा तेव्हा या ठिकाणी आज मलिक साहेब सातत्याने या ठिकाणी केंद्र सरकारच्या चुकीच्या भूमिका, भारतीय जनता पार्टीचं चुकीचं धोरण, त्या ठिकाणी ते वापरत असलेले शासकीय खात्याच्या माध्यमातून वापरत असलेले चुकीचे आयुध या ठिकाणी सातत्याने त्यांनी सिद्ध करून दिलेलं आहे. परंतु दुर्दैवाने अशा व्यक्तिमत्वाचे ते कोणत्या परिस्थितीमध्ये मुस्कटदाबी करायची आणि या ठिकाणी तो आवाज बंद करायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, चालणार नाही. लोकशाही पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे आम्हाला विरोधी पक्षाचे विचार जरी पटत नसले तरी आम्ही सन्मानपूर्वक आजपर्यंत आमचा कोणत्याही नेत्याचा ना कार्यकर्त्याचा कोणाचा या ठिकाणी आजपर्यंत तोल गेलेला नाही.
2 वर्षापासून केंद्र सरकारच्या धोरणात्मक निर्णयाबद्दल विरोधात बोलल्यामुळे आज या ठिकाणी महाविकास आघाडीतील काही नेत्यांवर सुडबुद्धीने कारवाई केल्या जात आहे. त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारचा निषेध म्हणून काळ्या फिती बांधून त्यांचा निषेध या ठिकाणी करतोय. सातत्याने 2 वर्षापासून आदरणीय आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक साहेब हे केंद्र सरकारच्या विरोधात सातत्याने भूमिका घेतात. आज गेल्या 30 वर्षापासून जे प्रकरण त्यांनी उघडकीस केले आहे त्याचं निंदनीय गोष्ट आहे. या ठिकाणी केंद्र सरकारला आणि राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांना या ठिकाणी आम्ही सांगू शकतोय तर या ठिकाणी तुम्ही ज्या नेत्यांना अटक केली, सुरबुद्धीने कारवाई केली, त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल का महाविकास आघाडीतील डगमगले आहेत, पण हा तुमचा गैरसमज आहे. या अनुषंगाने या उलट महाविकास आघाडी ही अतिशय भक्कमपणे आणि सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचाही पण संपूर्ण देशाच्या इतिहासामध्ये चांगलं काम करता म्हणून त्यांचा या ठिकाणी उल्लेख होतोय. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या ठिकाणी सर्वसामान्य जनतेमध्ये या ठिकाणी काम करतायत. या ठिकाणी अनेक गोष्टी या ठिकाणी महाविकास आघाडी जनतेच्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहे आणि काहीतरी लोकांचं मन विक्षिप्त करायचं हे अनुषंगाने राज्याचे विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या या ठिकाणी काम करत आहेत. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. या ठिकाणी राज्याचे भुजबळ साहेब गेल्या 2 वर्षी त्यांना सूडबुद्धीने कारवाई सामोरे जावे लागले, त्यांना जेलमध्ये ठेवावे लागले आणि राजाभाऊ चव्हाणके केंद्र न्यायालयाचा निकाल आला का जे महाराष्ट्र सदन अतिशय देशामध्ये एक नंबरचा वास्तू झाली आणि त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. आणि न्यायालयाने त्यांना 2 वर्षानंतर सांगितलं तुमच्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, तुम्हाला निर्दोष मुक्तता या ठिकाणी केली. अतिशय नीच आणि खालच्या दर्जाचं हे भारतीय जनता पार्टी राजकारण करत आहेत. या ठिकाणी आम्ही सर्व सिन्नर तालुक्याच्या वतीनं यांचा केंद्र सरकारचा आणि मोदी सरकारचा आणि राज्यातील विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या याचा जाहीर निषेध करतो.
आंदोलन करण्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सिन्नरमध्ये देखील हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून नवाब मलिकांसारखा नेता या केंद्र सरकारच्या विरोधामध्ये पूर्णपणे ताकदीनिशी लढत आहेत आणि या केंद्र सरकारने ठरवलेलं आहे की जे जे केंद्र सरकारच्या विरोधामध्ये काम करतील त्यांना उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं. याच्या अगोदर पण मोठ्या प्रमाणात हे असे प्रकार घडलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं एखाद्या तळ्यातलं पाणी आटतं आणि त्या तळ्यातलं पाणी आटून मासे त्या तळ्यामध्ये थोडं पाणी राहतं आणि माशांची चुळबुळ सुरू होती, त्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं सरकार येता येता महाआघाडीचं सरकार स्थापन झालं आणि यांना त्यांचा तळपायाच्या मस्तकाला गेली आणि याचा त्यांचा तिळपापड झाला. म्हणून हे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कारवाया त्या ठिकाणी करत आहेत, कारवाई करत आहेत आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी नवाब मलिक साहेबांना अटक झालेली आहे. त्याचा या ठिकाणी मी सिन्नरच्या वतीनं निषेध करतो आणि बीजेपीने अशा प्रकारच्या कारवाई थांबवाव्या अशा ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.